सोयाबीनला हमीभावापेक्षाही कमी दर मिळत असल्याने शेतकरी चिंताग्रस्त. सोयाबीनचा हंगाम सुरू झाला आहे, मात्र मागील काही दिवसापासून सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. अशातच सोयाबीनला किमान तीन हजार पाचशे ते चार हजार सहाशे पर्यंत प्रति क्विंटल पर्यंत भाव मिळत असल्याचे शेतकरी चिंताग्रस्त आहेत. शासनाचा हमीभाव कागदावरच आहे, प्रत्यक्ष भाव कमी मिळत आहे. सोयाबीन बाजारात येण्याआधी शासनाने जरी आयात शुल्कात वाढ केली तरी मात्र प्रत्यक्षात सोयाबीन खरेदी करणारे व्यापारी जागतिक बाजारपेठ व पुढील नियोजन करूनच सोयाबीन खरेदी करीत आहेत. शेतकऱ्यांना शेतीच्या मशागतीपासून तर पेरणी, फवारणी, सोयाबीन काढणी आदी कामासाठी खूप मोठा खर्च येतो. मात्र सोयाबीनला योग्य भाव मिळत नाही. खर्च अधिक आणि उत्पन्न कमी असल्याने शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसत आहे. मागील अनेक वर्षापासून सोयाबीनच्या दरामध्ये सातत्याने घसरण होत आहे. शिवाय विविध कारणामुळेही सोयाबीनच्या उतार्यातही मोठी घट दिसून येत आहे. सोयाबीनच्या दरामध्ये वाढ होईल या आशेने काही शेतकऱ्यांनी मागील दोन वर्षापासून सोयाबीन राखून ठेवली आहे. आता विकायला काढण्याचा प्रयत्न केला तर चांगला भाव मिळत नाही. नाईलाजाने त्यांना मातीमोल भावाने सोयाबीनची विक्री करावी लागत आहे. शासनाच्या कृषी धोरणावर शेतकऱ्यांमधून संताप व्यक्त केला जात आहे. सोयाबीनचा हमीभाव चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल आहे, पण प्रत्यक्षात यापेक्षा कितीतरी कमी दराने खरेदी करावी लागत आहे. यामध्ये शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण जाणून घेऊया त्यांच्यासोबतच.
भाव परवडत नाही ना. हे भाव ते म्हणाले त्याच्या हिशोबाने भावच नाही. भाव चार हजार तीन हजारपर्यंत चालला आहे. पण खर्चसुद्धा फिटेना. ट्रॅक्टरचा खर्चा, पेरणीचा खर्चा, काढणाराचा खर्च, हे काय पर पुरवडायला आहे शेतकऱ्याला? शेत कमी प्रमाण घ्यायलेत, काहीच परवडना. खर्चा निघणं, बायाला खर्चा लागायला काढायला, पुन्हा पाण्यानं पाणीच गेले आता. यात काय उत्पन्नच घडणं गेलं आणि काय परवडणार आहे? काहीच उत्पन्न परवडणार आम्हाला. सगळं यानं जे चाललं आहे खर्चातच. हालेरचा खर्चा, ट्रॅक्टरचा खर्चा, काढणीचा खर्चा, पेरणी बी भरण धरल्यावर बघा किती व्हायला ते.
पीक हे सोयाबीन आहे आणि सोयाबीन शासनाचा भाव चार हजार आठशे ब्याण्णव म्हणजे जवळजवळ एकोणपन्नासशे रुपये सोयाबीन आहे शासनाचा भाव नाफेडचा. आणि खुल्या बाजारामध्ये सोयाबीन छेचाळीसशे पंचेचाळीसशे म्हणजे वाळलं टणटण आणि वल्लं जर असलं तर चार हजार एकेचाळीसशे रुपये. हा म्हणजे एक शेतकऱ्याचा खर्च, लागवड खर्च जे केलेला आहे ते बी भेटणार नाही अशी सध्या परिस्थिती आहे. तर याच्याबद्दल शासनानं दखल घेऊन खुल्या बाजारात विकणाऱ्या शेतकऱ्या आपल्या व्यापारी याच्या असतील त्यांना थोडंसं लक्ष घालून ते बाजारातील भाव कशा पद्धतीने वाढतील याचं लक्ष घालावं असं शेतकऱ्याच्या वतीने सांगण्यात येईल.